आता जस्ट आलेली आहे मी स्कूलला आणि फक्त आलेले आहेत माझे दोन स्टुडंट, बघू शकता खेळत आहेत ते. आणि बाकीचे स्टुडंट यायचे आहेत. एट थर्टीचा टाईम आहे स्कूलचा. समृद्धीला सोडलेला आहे तिच्या क्लासमध्ये आणि माझा क्लास दाखवते तुम्हाला. आहे माझी क्लासरूम, हा आहे माझं बोर्ड, ही आहे माझी क्लासरूम. बाजूला दुसरी स्कूल आहे आणि हा आहे आउटडोअर प्लेस मुलांना खेळण्यासाठी. आणि हाय करा, हाय करा दोघे जणी, से hi Shreyas, yes very good. आणि हा आहे मेन गेट. एक ॲक्टिव्हिटी घेतली होती मी, स्ट्रेंजर डेंजर ॲक्टिव्हिटी. तर ते शिकव मी बाहेर कोणती ॲक्टिव्हिटी जर घ्यायची असेल तर मी बाहेर घेते, या ठिकाणी घेते, कारण की इथे लोकेशन एकदम छान आहे ॲक्टिव्हिटीसाठी आणि मुलांना फ्रेशही वाटतं. आणि असा असा एकदम छान असा लाईट आहे इथे, म्हणून इथे ॲक्टिव्हिटी घेते मी. आणि प्रेयर वगैरे पण मी इथेच घेते. आणि हा मेन गेट आहे. पूर्ण स्टुडंट आल्याच्या नंतर हा गेट आम्ही क्लोज करून घेत असतो. ऑफिस एरिया ॲक्च्युली स्टुडंट येईपर्यंत ना मी माझं जे स्कूलचं राहा राहिलेलं काम शिल्लक जे राहील, स्टुडंट येईपर्यंत स्कूलचं जे शिल्लक राहिलेलं काम मी पूर्ण करून घेत असते, कारण की मी घरी वेळ नाही देऊ शकत जास्त. तरी आर्या आणि समृद्धीमुळे मी जास्त वेळ नाही देऊ शकत घरी, तर मी जास्तीत जास्त काम इथेच फिनिश करून घेण्याचा प्रयत्न करते. थोडंफार जे काही शिल्लक राहिलं ते मी मग घरी जाऊन पूर्ण करते. Shreyas, Tanzila, come here, come here बेटा, चलो आ जाओ जल्दी, अंदर आ जाओ. तुमच्यापैकी बऱ्याच लोक जणांना प्रश्न हा पडत असेल की नेमकं करते काय. ॲक्च्युली माझं शिक्षण झालेलं आहे फार्मसी आणि मी करते काय, तर मी याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे की नेमकं माझं एज्युकेशन काय झालेलं आहे आणि मी टीचिंग फील्डमध्ये कसं काय आलेली आहे. तर आता वेळ नाही आहे, थोडाफार वेळ होता म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे स्पेशली तुमच्यासाठी. हा ब्लॉग राहील. श्रेयस, what happen, काय झालंय? Sit properly Tanzila, sit. Okay, don't talk. हा, don't talk, मला डिस्टर्ब होते. ओके, मी आलेली आहे स्कूलहून आणि हे बघा आर्या. आर्या हाय करा. आर्या किती छान रेडी झाली ग तू. आरू, समृद्धी, तुझा पेपर कसा गेला सांग बरं मला. नाही छान छान गेला, छान गेला समृद्धीचा पेपर. आणि समृद्धी पण फ्रेश झाली, मी पण झाली. आता आम्ही थोडं बाहेर जाणार आहोत, थोडंसं काहीतरी काम होतं. आरू अशी हो, चल इकडं हो. अशी अशी पूर्ण फ्रंट दाखव. हे बघा आर्या किती क्यूट दिसत आहे. अरे Aaru, blink your eyes.
Blink your eye.
Aaru, Samruddhi, blink your eyes.
Hands up.
Hands up Samruddhi. Arya आर्याच करते. Hands up Arya.
Show me your nose.
Show me your nose Aaru. Show me your nose. Yeah, show me your teeth. Teeth Arya, teeth. Yes. बघा आर्या किती. Clap your hand.
Jump.
ये jump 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 Aaru jump. आर्याला jump येत नाही. समृद्धी जंप. हे बघ आओ. चला तर भेटू बाहेर.